माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की आपल्या बाळाच्या डब्याला किंवा नाश्त्याला रोज रोज काय बरं बनवायचं, तर आज मी तुमच्यासाठी डाळ तांदळापासून एकदम जाळीदार, मस्त लुसलुशीत, मौसूत, हलके फुलके आज आपण आप्पे आणि चटणी बघणार आहोत. मुलांच्या डब्याला देऊ शकता, सकाळी घाईगडबडीत नाश्त्याला सुद्धा देऊ शकता किंवा प्रवासाला जात आहे तर प्रवासाला सुद्धा तुम्हाला हे घेऊन जाता येईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचे आप्पे बनवण्यासाठी घरातलीच एखादी भाजीची वाटी घ्यायची, त्याने एक वाटी घरातला कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. म्हणजे एक वाटी जुन्या तांदळासाठी अर्धी वाटी चणा डाळ असं याचं परफेक्ट प्रमाण आहे. दोन पाण्याने सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि साध्या पाण्यामध्ये एक 2 ते 2.5 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. सकाळी तुम्हाला हे बनवायचं असेल तर रात्री जरी भिजत ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. तर मी सुद्धा रात्रीच असं हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. सकाळी मस्त हे छान फुललेलं आहे. पाणी थोडंसं याचं आंबट होतं म्हणून पुन्हा एखाद दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतलेली ही डाळ तांदूळ सगळं त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्येच एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय. थोडं थोडं पाणी घालून जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला अशी करून घ्यायची आहे. अगदी सेम पद्धतीने उरलेले डाळ तांदूळ अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे इतकं हे छान बारीक करण्यासाठी सारख्याच वाटीने एक वाटी बरोबर आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नसावं किंवा खूप जास्त सैलसर नसावं, या पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त भिजवून घेणं गरजेचं आहे. इथे आपण तांदळाबरोबर अर्धी वाटी चण्याची डाळ वापरलेली होती. तुम्ही मुगाची डाळ वापरू शकता, मिश्र डाळी अर्धी वाटी तुम्ही इथे वापरू शकता आणि अगदी बनवण्याची पद्धत सारखीच आहे. सकाळी जर तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर अशी ही पूर्ण पिठाची तयारी फ्रीजमध्ये तुम्ही करून ठेवू शकता किंवा यामध्ये तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर उबदार ठिकाणी तुम्ही हे फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता. आयत्या वेळेस बनवतोय तर इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही वापरू शकता, म्हणजे आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, बाजारात अशा फारशा भाज्या उपलब्ध नसतात किंवा महाग असतात, मग अशा वेळेस फक्त कांदा जरी घातला तरी सुद्धा चालू शकेल. आता आपण इन्स्टंट आप्पे बनवतोय म्हणून आयत्या वेळेस अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घालून छान एकजीव करून घेणार आहोत. बऱ्याच जणांना इनो किंवा सोडा चालत नाही, ज्यांना चालत नसेल तर पीठ असं संपूर्ण तयार रात्रीच करून ठेवायचं आहे आणि सकाळी एखाद्या उबदार ठिकाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये अजिबात सोडा किंवा इनो घालावा लागत नाही आणि जर इन्स्टंट बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. छान एकजीव करून झालेला आहे. पटकन आपण याचे आप्पे करायला घेणार आहोत.
त्यासाठी आप्पे पात्र छान गरम करून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही ते साजूक तूप घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तेल वाट्यांमध्ये असं छान आपण पसरून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं छान याला तेल लागतं. आप्पे बनवताना किंवा आप्पे पात्रांमध्ये पीठ सोडताना अशी एक खास टीप देऊ इच्छिते. असं कडेपासून मध्यभागी आपल्याला पीठ भरत यायचं आहे, कारण मध्यभागी सुरुवातीलाच घातलं की पटकन रंग काळा होतो, करपतं. म्हणून पात्रांमध्ये पीठ घालत असताना कडेपासून मध्यभागी असं आपल्याला ठेवायचं आहे. सगळ्या पात्रांमध्ये पुरेल इतकं पीठ घातलेलं आहे. आता याला झाकण लावून मध्यम आचेवर एक 2 ते 2.5 मिनटं आपण याला छान शिजवून किंवा वाफवून घेणार आहोत. याला खूप जास्त वेळ झाकून ठेवायचे नाही, पटकन करपतात किंवा रंग याचा काळा होऊ शकतो. बघू शकता मस्त फुललेले आहेत, मस्त गुबगुबीत झालेले आहेत. आता याची बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता आपण याला मस्त भाजून घेणार आहोत. हे नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला देणं झालं की असं हे रात्री जरी पीठ तुम्ही करून उबदार ठिकाणी ठेवलं की सकाळी सोडा वगैरे न घालता तुम्हाला असं हे छान तयार करता येईल. अगदीच हलका फुलका आणि मस्त जाळीदार मौसूद हा नाश्ता तुमचा तयार होतो. सगळे आप्पे असे छान आपण उलथून घेतलेले आहेत आणि आप्पे पात्र असं हे सगळीकडून फिरवत फिरवत एकसारखे आपल्याला आप्पे मस्त भाजून घ्यायचे, म्हणजे सगळ्या आप्प्यांना व्यवस्थित भाजायला वेळ मिळतो. असं केलं की कच्चं राहण्याचा प्रश्न येत नाही. तर साधारणतः दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 ते 2.5 मिनटं म्हणजे साधारणतः 5-6 मिनटं मध्यम आचेवर आप्पे आपले तयार झालेले आहेत. मस्त हलके फुलके जाळीदार आणि मस्त लुसलुशीत तुमचा हा नाश्ता तयार होतो. शिवाय सकाळची घाई गडबडीची वेळ असेल, मुलांच्या डब्याला द्यायचं झालं की असं हे पीठ जरी करून ठेवलं तरी पटकन तुम्हाला हे आप्पे तयार करता येतील. एकदम मस्त कुरकुरीत आणि छान जाळीदार आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. एक आप्पे मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. खूप जास्त गरम असतानाच हा मस्त जाळीदार आहे. वेगवेगळ्या यामध्ये तुम्ही भाज्या जर करून मुलांना डब्याला दिलं तर आणखीन हे जास्त पौष्टिक होईल आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. तसं हे आप्पे नक्की करून पहा. आता या पिठापासून फक्त आप्पेच नाही तर इडल्यासुद्धा तुम्ही तयार करू शकता. मग पिठाचे तुम्ही मस्त जाडसर उत्तपम तयार करू शकता, अनियन उत्तपम तयार करू शकता. कांदा न घालता थोडंसं पाणी वाढवून छान पेपर पातळ डोसा तयार करू शकता. तुम्हाला जे नाश्त्याचे प्रकार करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. बघू शकता किती जाळीदार मस्त हलका फुलका खाण्यासाठी अगदी छान मस्त आपला हा आप्प्यांचा प्रकार तयार झालेला आहे. घरी नाश्त्यासाठी करताय तर ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. ओल्या नारळाची चटणी कशी तयार करायची बऱ्याचदा रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मुलांना डब्याला द्यायचं झालं तर लसणाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोची चटणीसुद्धा कशी बनवायची शेअर केलेली होती, त्याच्याबरोबर देऊ शकता. किंवा भाज्या वगैरे जर घालत असाल तर अजिबात कोणत्या चटणीची वगैरे गरज लागत नाही, नुसतेच खायलासुद्धा अगदी मस्त लागतात. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.